नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी pm kisan आणि नमो शेतकरी योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांना जे काही वार्षिक 12,000 रुपये, त्याचप्रमाणे आता जो काही पुढचा हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. तर त्यामध्ये PM किसानचा 19वा हप्ता आणि नमोचा जो काही 6वा हप्ता आहे ती इथं तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्ही जे आहे चेक करू शकता की तुमचा जो काही pm kisan त्याचप्रमाणे नमो शेतकरीचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा होतात. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला namo shetkari yojana अशा प्रकारचं टाकायचं आहे. सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला महा DBT दिसेल. तर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील तर यामधून बरेच शेतकरी वगळण्यात आलेले आहेत. तर सर्वात पहिले तुम्हाला पैसे मिळणार की नाही व तुमचे जर पैसे मिळत असेल तर ते कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, तर तुम्हाला इथं चेक आधार असं तुम्हाला टाकायचं आहे, स्टेटस असं टाकायचं आहे. तुम्हाला सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला चेक आधार स्टेटस तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे किंवा तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती सुद्धा येऊ शकता डायरेक्ट. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला welcome to my आधार एक ऑप्शन दिसेल. लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल. तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही तुमचे जे काही बँक पासबुक आहे ती ॲक्टिव्ह आहे की नाही, DBT link आहे की नाही. जर DBT inactive दिसत असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पोस्ट ऑफिसचं खातं उघडून घ्या किंवा तुम्ही दुसरं कोणतंही DBT लिंकवाला खातं उघडून घेतल्याच्या नंतर तुमचे जे काही पैसे आहेत त्यामध्ये जमा होतील. तर इथं तुम्हाला pm kisan किंवा pm kisan Samman Nidhi Yojana असं टाकलं तरी चालेल. सर्चवरती क्लिक करायचं आहे, pm kisan या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता जे काही लेटेस्ट अपडेटनुसार ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे eKYC mandatory for PM Kisan registration farmers, OTP based जे की eKYC is available on PM Kisan portal. जे की आता eKYC PM किसानची जे काही शेतकऱ्यांना आता घरबसल्यासुद्धा करता येणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची eKYC बाकी राहिलेली आहेत तर अशा शेतकऱ्यांना याचे जे काही पैसे आहेत तिथं मिळणार नाही. जे की PM किसानचा 19वा हप्ता असेल. त्यानंतर जे की PM किसानचे पात्र शेतकरी आहेत त्याचप्रमाणे नमोचे सुद्धा पात्र ठरलेले आहेत. तर असे जे काही तुम्हाला तर eKYC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर तुमच्या मोबाईलवरती जे काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती जर OTP आला तर OTP टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला जर तुमचा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक केला, जर तुमची KYC झालेली असेल तर तुम्हाला इथं eKYC successfully already registered असं तुम्हाला दाखवेल. तर त्यानंतर इथं जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे, तरच तुम्ही यामधून चेक करू शकणार आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा इथं बंद झालेले आहेत. तर त्याचं कारण म्हणजे इथं तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे, तुमचं जे काही स्टेट आहे ते इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर इथं आपलं महाराष्ट्र आहे. त्यानंतर यामध्ये जे काही जिल्हे आलेले आहेत तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे. त्यानंतर यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, ठाणे आहे, सोलापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, सांगली आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, पुणे आहे, परभणी आहे, पालघर आहे, उस्मानाबाद आहे, नाशिक आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, लातूर आहे, नागपूर आहे, जालना आहे, जळगाव आहे, हिंगोली आहे. तर अशा भरपूर जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल. तर एखादा जिल्हा सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं तालुका येईल. तालुका एखादा तेच तालुका आपण सिलेक्ट केलेला आहे. एखादं गाव विलेज इथं आपण सिलेक्ट करून घेणार आहोत. विलेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्या विलेजमधील जे काही गावाचे नावं असतील ते दिसेल. तर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला शेतकऱ्यांची नावे दिसेल. तर इथं शेतकऱ्यांचे नाव, सिरियल नंबर दिसेल. त्यानंतर इथं जेंडर दिसेल. तर पहिल्याच नंबरचा ऑप्शन बघू शकता. इथं जे काही मेल या फिमेल इथं दाखवत नाही, जे काही खाली दाखवत आहे 2 नंबर 3 नंबर मेल आहे या फिमेल आहे. तर ज्याच्या समोर इथं काहीच दाखवत नाही तर अशांची KYC बाकी राहिलेली आहेत व त्यांच्या जे काही लँड सेंडिंगमध्ये किंवा त्यांच्या बँक पासबुकमध्ये किंवा DBT link नसल्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात येणार नाही. तर 19 नंबरचा सुद्धा ऑप्शन आहे, 21 नंबरला सुद्धा असंच आहे, 23 नंबरला 24 नंबरला सुद्धा असंच ऑप्शन आहे. तर यामधून बरेच शेतकरी म्हणजे भरपूर शेतकरी यापासून वगळण्यात आलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या नावाच्या समोर काय दिसत आहे. जर असं दिसत असेल तर लवकरात लवकर eKYC करून घ्या. eKYC केल्यानंतर इथं मेल या फिमेलचं जेंडरचा एक ऑप्शन इथं येऊन जाईल. तर या गावातील भरपूर शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.